परंतु हा धनुष्यबाण आपला खाली राहता कामा नये. धनुष्यबाणाचा उमेदवार जो कोणी असेल, धनुष्यबाणाचा जो कोणी उमेदवार असेल, आपलं एक म्हणणं आहे नेहमी पहिल्यापासून, दगडाला देखील सेंदूर लावायचं काम या शिवसैनिकांनी केलं पाहिजे आणि ते करत आलेले आहे. आज व्यासपीठावरती अनेक मान्यवर आहेत. संतोष दादा इच्छुक उमेदवार आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आज हा मेळावा संपन्न होतोय. अनेक इच्छुक आहेत, मी कुणाची नावं घेणार नाहीत, पण का तर माझ्या दृष्टिकोनातून शिवसेना धनुष्यबाण हा उमेदवार आहे. कारण अनेक ठिकाणी म्हटलं जातं नौके उमेदवार आहेत, नवीन आहेत, परंतु मी तुम्हाला सांगतो, आपण सर्वजण मंडळी जाणते आहात, शरद दादा दोन हजार चौदा चौदाला इलेक्शन लढले, विजयी झाले आणि विजयी झाल्यानंतर जो विकासाची घोडदौड आहे, तालुक्यामध्ये भूतो न भविष्याती विकास झाला, रस्त्याची कामं झाली, शिवनेर परिसराची कामं झाली. वर्षानुवर्ष वेशीपासून तर असणारा किल्ल्यापर्यंतचा जो खड्ड्यांचा रस्ता होता तो आजही दहा पंधरा वर्ष झालं त्या ठिकाणी कॉन्क्रीट करण्याचा शरद दादाच्या माध्यमातून झाला. मग मला तुम्ही सांगा, मग शरद दादा त्यावेळेला नवीन होते, परंतु मायबाप जनता तुम्हाला सांगायचं आहे का नवीन असं नाही तर विजन असणारा माणूस असला पाहिजे. शिवसेने त्या ठिकाणी एका वयोवृद्ध माणसाला थोडी दुखापत झाली, परंतु बघा स्पर्धा झाली, नाव झालं, परंतु संतोष दादा त्या ठिकाणी विसरले नाहीत त्या माणसाला. त्या माणसाचा हॉस्पिटलचा खर्च गुरुनाथ शेठ चव्हाणच्या माध्यमातून त्यांनी आपल्या हॉस्पिटलला केला. म्हणजे बघा, एक सर्वसामान्य माणसाची जाण असणारा शिवसेनेचा माणूस संतोष दादाकडे आज संघटनेचं उपतालुका प्रमुख पद आहे, म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून संतोष दादा काम करतायत. कोरोना काळामध्ये देखील संतोष दादांनी चांगलं काम केलेलं आहे. पागूंच्या ठिकाणी एका महिला भगिनीला आजाराची दुखापत झाली, त्या ठिकाणी देखील संतोष दादांनी एक लाख रुपयाची मदत केली. म्हणजे तुम्हाला सांगायचंय काय, शिवसेनेचा असणारा कोणताही माणूस हा जनसामान्याच्या नेहमी सुखदुःखात असतो. कोणी म्हणतं वीस वर्ष आम्ही जिल्हा परिषद लढलो, या विभागात काम केलंय, कोणी म्हणतं आम्ही दहा वर्ष काम केलेलं आहे, परंतु खेदाने सांगावं लागेल. मला सांगा, रस्त्याची कामं, छोटी मोठी कामं ही होत राहतात, परंतु एक विधायक काम असं आहे, एखादं सदस्य गेलेल्या निवडणूक सदस्यांनी सांगावं निवडून गेलेल्या तर फोन करा आणि सांगा का हे काम मी केलेलं आहे. आज आपल्या विभागामध्ये कोंडाजी बाबा असतील, साधूबाबा वायकर असतील, रामदास बाबा मनसुख असतील, वारकरी संप्रदायाचा हा विभाग आहे. या विभागामध्ये काय काम झालंय? साधू कोंडाजी बाबाचा आश्रमाचं मोठं काम झालंय. साधूबाबा वायकर, रामदास बाबा, साधूबाबा रामदास मनसुख यांचे कुठेतरी एखादी समाधी मोठी अशी झाली. छत्रपती शिवनेरी, छत्रपतीचा जन्म ज्या शिवनेरी या ठिकाणी झाला, त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकले? काही नाही ना. मग मला सांगा, ही सर्व आराध्य या ठिकाणी असताना, कामाचा स्कोप असताना आपण या ठिकाणी काही करू शकला नाही. रस्ता, वीज, पाणी हे निरंतर चालणाऱ्या प्रक्रिया आहे. परंतु माझ्या तरुणांसाठी आज शरददादाच्या माध्यमातून तालुका पर्यटन झालेलं आहे. होय, मी सांगतो ना, आज ही जी कामं सांगितली मी सांगतो, शरददादाच्या माध्यमातून पर्यटनाचा शिवनेरी परिसरासाठी त्या ठिकाणी पाच कोटी रुपयाचा निधी त्या परिसरासाठी झाला आहे. म्हणजे काय करायचे नक्की, तर आपल्या युवक तरुणांना, माता बंधू भगिनींना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्यायचा. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम होत आहे. अधिकचा काय त्याच्यात वेळ झालेला आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे. आणि ज्या वेळेला जिल्हा परिषदेच्या निवडणुका घोषित होतील, वेळोवेळी अनेक मुद्दे आहेत, ते मुद्दे देखील मांडले जातील. परंतु या ठिकाणी आपण सर्वजण आलात. शिवसेनेचा, मी एक मला सांगतो, शिवसेनेचा धनुष्यबाण, शिवसेनेचा धनुष्यबाण ज्या कोणाच्या खांद्यावर असेल, मग संतोषदादाच्या खांद्यावर असेल ना, तो धनुष्यबाण या ठिकाणी आपल्याला खाली उतरून द्यायचा नाही. आणि त्या संतोषदादाला असेल किंवा धनुष्यबाण असेल, चांगल्या पद्धतीचं विजय या ठिकाणी करायचं आहे. अधिकच काय बोलता मी आपल्या सर्व मान्यवरांचं आणि आपल्या शिवसैनिक माता बंधू भगिनींचं सहर्ष स्वागत करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. दरम्यानच्या काळामध्ये राकेशजी तांबोळी, संदीप तांबोळी, भुंगा महिला ग्रुप वडगाव आणि मित्र परिवार, अनिलजी नरे, जयसिंग शिंदे, वसंत भगत, श्रावण भगत, उल्हास वनपे, सचिन भगत, चिमाजी शिंदे, भारत भगत आणि स्वप्नील मोठे सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. यानंतर या ठिकाणी जुन्नर तालुका महिला आघाडीच्या नेत्या, जुन्नर तालुका समन्वय आणि गुड मॉर्निंग एनजीओच्या सर्वे सर्वा संध्याताई भगत आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं या ठिकाणी आपल्याला विनंती.
आवाज येतोय का?
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
जय शिवराय.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तसेच धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन करते. तसेच व्यासपीठावर जमलेले माझे सर्व मान्यवर आणि खाली माझे जमलेले सर्व बळीराजा, शेतकरी बंधू आणि माझ्या माता भगिनी, आपणा सर्वांना प्रेमाचा जय महाराष्ट्र. ज्या छत्रपतींनी हे स्वराज्य घडवले आणि ज्या छत्रपतींना ज्यांनी घडवले त्यांना जिजाऊ म्हणतात. आणि आज दादा इथे या बसलेल्या सगळ्या माझ्या सावित्रीच्या लेकी आणि या सगळ्या माझ्या झाशीच्या राणी आणि या सगळ्या माझ्या जिजाऊ माता आहेत. आज कांद्याची लागवड ठेवून शिवसेनेच्या प्रेमापोटी दादा आज या महिला माझ्या इथे आलेल्या आहेत. नाहीतर आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कोण जाते कुठं, पण प्रेम आहे. हे प्रेम शिवसेनेवर आहे, हे प्रेम शरददादांवर आहे, म्हणून आज आम्ही सगळे इथे आलो. आता मगाच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे, आम्ही लाडक्या बहिणी आहे. दादा, ह्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीने जास्त बोलत नाही, फक्त एवढंच सांगते, स्वराज्याचं तोरण छत्रपतींनी बांधलं, ती प्रेरणा जिजाऊंनी दिली. या गटाचं, सावरगाव गटाचं जे तोरण आपण आखलंय आणि जो झेंडा आपल्याला फडकवायचा आहे तो आमच्या माता भगिनीशिवाय होणार नाही. जोपर्यंत आमच्या माता भगिनी हो म्हणणार नाही तोपर्यंत काही बदल होणार नाही. आणि ह्या करतील ते परिवर्तन होणार नाही, परिवर्तन होणार नाही. अरे मग बोला ना, दमले का काय? दादा, ह्या सगळ्या माता भगिनींच्या वतीने मी सांगते, आमचा शिवसेनेचा झेंडा सावरगाव कुसूर गट्टा हा फडकणार, गुलाल ठेवा तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. ताई, या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणीने जशी दादांच्या वेळेस रिक्षा पळवली तशी आता संतोषदादांच्या वेळेस धनुष्यबाण लावणार आहे. या ठिकाणी महिलांच्या वतीने शब्द देतो, रिक्षामध्ये सर्व पाच पाच सीटा बसून पळवायचे. रिक्षा रिक्षा रिक्षा, कांदा वडा रिक्षा, पुढे जाऊ रिक्षा, सगळ्यांच्या तोंडी रिक्षा होते दादा. आणि म्हणून या महिला भगिनींनी खरं तुम्हाला आमदार केले दादा. सगळ्या.
रिक्षा पळत होत्या आणि त्यांचं लहान मुलाचं योगदान आहे, म्हणून यावेळेस सुद्धा महिलाच धनुष्यबाण म्हणून या ठिकाणी संतोषदादांना भरघोस मताने निवडून देतील. महिलांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. दरम्यानच्या गावामध्ये गुरगावावरून प्रदीप नवले, नैनेश नवले, नारायण नवले, शुभम नवले आणि या ठिकाणी मिन्ना नवले आपल्या ठिकाणी उपस्थित झातात. यानंतर या ठिकाणी सर्व मेळावा या ठिकाणी मनोगत व्यक्त करते आणि आपले विचार व्यक्त करते जुन्नर तालुक्याच्या महिला आघाडीच्या नेत्या, जुन्नर तालुका महिला आघाडीच्या शिवसेनेच्या तालुका प्रमुख स्वाती ढोले, ते आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचं आणि आपलं मनोगत व्यक्त करायचे.
छत्रपती शिवरायांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये, त्याचबरोबर कुलस्वामी खंडेरायाच्या परिसरामध्ये आज हा भव्य दिव्य मेळावा. ह्या मेळाव्यासाठी आपल्या तालुक्याचे लाडके आमदार, आपला माणूस, सगळ्यांनाच आपला माणूस म्हणजे आपल्या घरात कोणतरी व्यक्ती आमदार झाले असं वाटतंय, ते आपले सगळ्यांचे आवडते दादा. त्याचबरोबर तालुक्याचे तालुका प्रमुख पाटील साहेब, शरदांना, संगीताताई वाघ, संध्याताई, मी सर्वांची नावं घेत नाही कारण वेळ खूप झालेला आहे. विकास भाऊ, वडगाव सानेच्या माझ्या महिला सरपंच, माझ्या मावशी, सगळ्याच. आणि सर्वप्रथम संतोषदादा, महिलांसाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवायच्या, कारण पंच्याहत्तर टक्के महिला आज तुमच्या प्रेमाखातर, दादांच्या प्रेमाखातर खरोखरच आमदार सोडून इथे हजर झालेले आहेत. दादांचं काम तर सर्व तालुक्याला माहित आहे. दादांचं काम सर्व तालुक्याला माहित आहे. दादांनी मनसेत असताना, सरकार असताना तालुक्याचा जो कारभार केला आहे तो काही मी नवीन सांगत नाही, सर्वांना माहित आहे. ज्ञात आहे सर्वजण आज सोशल मीडियावर मी ते काही सांगणार नाही, कारण दादाच तालुक्याचे विजन पुढे निघालेले आहे. आणि दादा जेव्हा जिल्हा परिषद निवडणुकामध्ये जे उमेदवार देतात ते आता मला वाटतं संतोष दादांकडे त्यांचं लक्ष आहे. सावरगाव हा सावरगाव कुसूर हा मतदारसंघ दोन हजार दोन पासून आमच्या अगोदर तो राष्ट्रवादीचा मतदारसंघ होता. जेव्हा मी जिल्हा परिषद पंचायत समिती लढवली,
मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि तो आजपर्यंत सुद्धा त्याच परिस्थितीमध्ये आहे.
सावरगाव तालुका विकास करत आता सावरगाव कुसूर झालाय. नेतृत्व करताना त्याच म्हणतात मीच मीच अहो, पण तू आमच्यासारख्यांनी काय करायचं मग? जत्रांना पिऊन घरी जायचं का? जत्रांच्याच जाऊ द्या, असू द्या, शेवटी वेळ निघून जाते, परिस्थिती बदलत असते, काळा काळानुरूप बदल होतात. कारण का प्रत्येक वेळेला माणसाने दुसऱ्याला संधी दिली पाहिजे. महिलांना तर दिलीच पाहिजे, महिलांना दुय्यम दर्जा दिला नाही पाहिजे. महिलांनी महाराष्ट्राचं राजकारण बदलून दाखवलंय. लाडक्या बहिणींनी काय केलंय, लाडक्या बहिणींनी दादांना निवडून आणले. तुम्ही सगळ्यांनी सांगितलंय, मी तेच रिपीट नाही करत. महिलांना कृपा करून दुय्यम दर्जा देऊ नका. महिलांना पन्नास टक्के एकावन्न टक्के आरक्षण आहे. महिलांकडे जर लक्ष दिलं, नुसतं बोलून चालत नाही.